एकच रुमातून पैसे जाऊ दे, जेवढे पैसे झाले तेवढं काम केलं, आता एकच रुमातनं पैसे काढणार आहे.
अं, साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता. मग तुम्हाला हॉस्पिटलला कोणी नेला?
माझे जावई आलते गाडी घेऊन आणि बाजूचे दोन मुलगे होते.
तुमची बिल्डिंग जुनी झाली होती, तुम्हाला माहिती होता का?
त्यांना नोटीस पण आलेली आहे त्यांना की सगळ्यांना खाली कर, पण ते करत नाही खाली.
कोण खाली करत नव्हता?
म्हणजे ते सगळे हायवेवर घेऊन बसली ना, मग सगळे गौतमी तांबे.
नाव काय तिचं? गौतमी तांबे.
हा.
आता कुठे कुठे लागलं तुम्हाला?
मला इकडे मांडी फाटली, उठता येत नाही मला.
हो, नेलं
ते बाजूला आहे ना.
Vasai Virar शहर महानगरपालिकेचं.
हा.
मग त्या डॉक्टरनी तुम्हाला काय सांगितलं?
ते बोलले काय ते जखम जास्ती आहे नायरला, नायर हॉस्पिटलमध्ये.
माझ्या आईला खूप लागलेलं आहे, मांडीतून सरळ रॉड पूर्ण आरपार झालेली आहे. जर जास्तच काही झालं असतं तर याचा जिम्मेदार कोण असतं? ती Gautami Tambe.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे कांदिवली येथील शालिनीताई रुग्णालयामध्ये. काल नालासोपारामध्ये एक घटना घडलेली, परंतु ही घटना अजूनपर्यंत कोणालाच माहिती नाही. Vasai Virar शहर महानगरपालिका अधिकाऱ्यांना नेमते आणि अधिकारी कुठे ना कुठेतरी इंजिनियरांची नेमणूक करतात आणि हेच इंजिनियर ज्या Vasai Virar शहरातल्या ज्या इमारती आहेत त्या धोकादायक जर असतील तर त्याची माहिती संबंधित जे मालक आहेत त्यांना देतात. परंतु जी मुकुंद अपार्टमेंट नावाची ही इमारत आहे त्या इमारतीचा स्लॅब कोसळून काल एक दुर्घटना घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन व्यक्तींना गंभीर दुखापत झालेली आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की Vasai Virar शहरामधल्या रुग्णालयामध्ये गोरगरिबांसाठी जागाच नाही. Vasai Virar शहरामध्ये जे रुग्णालय आहेत त्या रुग्णालयामध्ये कोणत्याही प्रकारचा उपचार केला जात नाही. डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर सरळ सांगतो की आम्ही यांचा उपचार करू शकत नाही. मग तुम्ही जर उपचार करू शकत नाहीत तर मग ते रुग्णालय चालू कशाला ठेवलेले आहे? जाणून घेऊया नेमका काय प्रकार घडलेला आहे, किती वाजता ही घटना घडलेली आहे, ज्यांना लागलेला आहे, ज्यांना दुखापत झालेले आहेत ते माझ्यासोबत आहेत, त्यांचे नातेवाईक देखील माझ्यासोबत आहेत. काका, नाव सांगा तुमचं.
माझं संदीप शिंदे.
किती वाजता ही घटना घडली?
हे साडे अकराच्या नंतर.
साडे अकराच्या नंतर घटना घडली. घटना घडल्याच्या नंतर तिथे नेमकं काय घडलं?
ते ज स्लॅब खाली गेला डायरेक्ट.
डायरेक्ट स्लॅब खाली गेला.
हा.
मग तुम्हाला वाचवायला तिथे कोण आला?
आले ते बिल्डिंग मधले दरवाजा तोडून काढला बाहेर माझ्या मिसेसला आणि मला.
बाहेर काढ. मग बाहेर काढल्याच्या नंतर कोणत्या रुग्णालयात तुम्हाला नेलं?
ते बाजूला आहे ना.
Vasai Virar शहर महानगरपालिकेचं.
हा.
मग त्या डॉक्टरनी तुम्हाला काय सांगितलं?
ते बोलले काय ते जखम जास्ती आहे नायरला, नायर हॉस्पिटलमध्ये.
मग नायरला किती वाजता तुम्हाला हलवलं तिथून?
तिथून आम्हा आम्हाला एक वाजला.
एक वाजला.
हा.
मग नायरला पण तुमचा उपचार नाही केला का?
डायर डायरला उपचार झाला, अडीचला आलो आम्ही डायरला.
अडीच लाख. मग इथे कधी आला त्या रुग्णालयात?
सकाळी सहा वाजता.
ही जी इमारत होती, जी इमारत अ, अतिशय धोकादायक होती, त्याचे नोटीस वगैरे काय तुम्हाला दिले होते का?
नाही, आम्हाला नाही नाही.
पाहिजे. त्यांची मुलगी आपल्या सोबत आहे. ताई, तुम्हाला ही घटना कधी कळली?
मला ही घटना बारा वाजता कळली आणि अ, रात्रीचा टाइम असल्यामुळे मी काय तिकडे जाऊ शकली नाही.
हो.
मी माझ्या हस्बंडला पाठवलं तिथे आणि ते अ, त्यांना त्यांनी सांगितलं की त्यांना नायरला शिफ्ट करणार आहे. मग ते त्यांनी नायरमध्ये गेले. मग नायरमध्ये पण त्यांचं माझ्या आईला खूप लागलेलं आहे. मांडीतून सरळ रॉड पूर्ण आरपार झालेली आहे. जर जास्तच काही झालं असतं तर याचा जिम्मेदार कोण असतं? ती गौतमी तांबे. ते गौतमी तांबेमुळेच सर्व झालेलं आहे. ती दुर्लक्ष करते. ती फक्त जेव्हा माझी आई जाते त्यांना पैसे मागायला की आमचे पैसे द्या, तर बोलते घरात यायचं नाही, माझ्याकडे जेव्हा पैसे येतील तेव्हा मी देईल, तू इकडे घरात येऊन बोलू नकोस.
मग हे घर कोणाच्या सांगण्यावर तुम्ही घेतलं होतं?
मी अ, हे घर अ, आम- ओळखीचे आहेत भरत सोलंकी, त्यांच्या नावाने, त्यांच्या ओळखीने मी घेतलं होतं. तर त्यांनी ऍक्च्युली त्यांना पण फसवलेलंच आहे. अ, ते आम्ही चार ते पाच वेळा मीटिंग टाकली की आमचे पैसे दे, काय करणार आहेस तसं काय. तर ती मीटिंग करते करते हे ते काढते, बोलते अ, तुम्ही बिल देत नाही काय नाही. आणि ती बिलचे पैसे आम्हाला दा- बिल दाखवत नाही. आम्हाला बोलते की पंधराशे रुपये तुम्ही दर महिन्याला द्यायचे, तुमचं बिल आलेलं आहे बस. मेंटेनन्स पण आहे, पण काय घरपट्टी नाही काय नाही. आणि तिच्या तिचा ऍक्च्युली ना बीएमसी मधून तिचे खूप वेळा मीटर कापून गेलेले आहेत. तर ती आकडा काय टाकते रात्री माझ्या मम्मीकडूनही त्याचेही शंभर रुपये घेते की मी शंभर रुपये द्या, मी कोणाला तरी बोलवते आणि तुम्हाला लाईट देते.
हा सगळा प्रकार पोलीस पोलिसांना तुम्ही सांगितलात का? पोलीस तक्रार केलीत का?
एकदा केली होती, पण ऍक्च्युली कसं माझ्या मम्मी पप्पाच्या मागे पुढे कोण नाही, मी इथे आहे, ते कमवतात रोज, त्यांचा रोज हातावरचं पोट आहे असं बघायला गेलं तर. आता मेन म्हणजे माझे मम्मी पप्पा असे बोलणारे नाही आहेत. त्यांना ते एवढंच आहे की अ, हिच्या मागे पुढे कोण आहे नाही, यांना सपोर्टला कोण आहे नाही, आपण जसं तिला वागवू तशी ती वागेल, जसं काहीही काढते ती. नवीन नवीन जेव्हा आम्ही राहायला गेलो तेव्हा ती खाली जे मंदिर आहे त्याचे अडीचशे रुपये ती आमच्याकडून घ्यायची फुलासाठी, आणि हे बोलायची की सर्वांकडून मी घेते. आम्हाला माहित नव्हतं, आम्ही देऊन टाकायचो. नंतर हळूहळू कळलं की ही असा घोळ घालते गौतमी तांबे.
आपण जर पाहिलं तर इतकी मोठी घटना घडलेली आहे, परंतु या घटनेचं गांभीर्य Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळलंय का? एक्केचाळीस इमारती तोडण्यात जे इतकी तत्परता दाखवतात ते Vasai Virar शहर महानगरपालिकेचे इंजिनियर करतात काय? जर या इमारतीला सी वन ची नोटीस पाठवली नसेल तर कुठे ना कुठेतरी हा गंभीर विषय आहे. जे दुसरे पेशंट आहेत किंवा यांची काय परिस्थिती आहे ते डॉक्टरांना आपण विचारण्याचा प्रयत्न करू, डॉक्टरांकडनं जाणून घेऊ. आपल्यासोबत सध्या शालिनीताई रुग्णालयाचे डॉक्टर आहेत जे या दोन्ही रुग्णांचे उपचार करतात. जाणून घेऊया त्यांची परिस्थिती नेमकी काय आहे. डॉक्टर, काय परिस्थिती आता या दोन पेशंटची?
अ, सध्या ते अ, त्यांना थाईजमध्ये लागलं होतं. अ, मग तिकडं रात्री ते आमच्याकडे अ, सकाळी साडेसहाला आले, आमच्याकडे ॲडमिट झाले ते. तेव्हा तिकडं असं दुर्घटना घडली होती की त्यांच्या पायामध्ये एक रॉड असतो जो आपण पडतो, पडले होते ते जेव्हा, ते रॉड त्यांना ब- पूर्ण आतून आ- बाहेर निघाला होता एका थाईजमध्ये त्यांचं. अ, त्या त्याच्यामुळे त्यांना खूप भरपूर रक्तस्राव झाला. मग आम्ही इथं ते साडेसहा वाजता सकाळी आले आमच्याकडं, तेव्हा आम्ही ॲडमिट केलं, रक्त थांबवलं आम्ही तेव्हा सुरुवातीला, पण अजून रक्तस्राव चालूच आहे त्यांच्या. त्याच्याकरता एक छोटी सर्जरी आम्हाला करायला लागेल त्यांची. ते एक दोन दिवसात देखील आम्ही करणार ते सर्जरी. आणि सध्या त्याच्याकरता अँटीबायोटिक्स वगैरे सुरू केलं आम्ही.
तुमच्याकडे दोन पेशंट आहेत, एक महिला आहे आणि एक पुरुष आहे. पुरुष जे पेशंट आहेत त्यांची परिस्थिती काय आहे?
अ, ते पुरुष पेशंट ॲडमिट नाही झाले आमच्याकडे. ते एवढं काही ॲडमिट करण्यासारखे नव्हते ते. आम्ही त्यांना बघून औषध वगैरे देऊन सोडलं आहे त्यांना.
म्हणजे त्यांच्यावरती उपचार झालेला आहे.
पण हां हां झालेला आहे उपचार त्यांचा.
फक्त ज्या महिला आहेत त्यांना त्यांना गंभीर दुखापत, म्हणजे किती वेळ त्यांना रिकव्हर होताना?
हां, त्यांना जरा लागलं, त्यांना बऱ्यापैकी लागलं. हां, तरी त्यांना एक एक आठवडाभर तरी जाईल कमीत कमी. हां, हो, आठवड्याभर जाणार आहे त्याच्या.
आता जो स्लॅब त्यांच्यावरती पडला होता, स्वाभाविक आहे की जो रॉड आहे तो रॉड गंजलेला असणार, मग त्या, त्याचा
हम्म. हां हां हा, असू शकतो. त्याच्यामुळे कसं असतं, त्या तिथं सेप्टिसेमिया, इन्फेक्शन वगैरे होण्याची शक शक्यता असते. तिकडं पू वगैरे होण्याची शक्यता असते. ते सगळं स्वच्छ करणं, का काढणं. सध्या तर नवीन आहे जखम, मग त्याला भरपूर काही आता उपचार सुरू केला आम्ही, तर काही जास्त होऊ देणार नाही आम्ही. आणि नंतर एक छोटी सर्जरी करणार. ते जे छिद्र पडलंय तिथं, ते छिद्र मागं बाहेरून निघालाय, तो छिद्र आम्ही बंद करणार तो.
धन्यवाद डॉक्टर. तर आपण डॉक्टरांची प्रतिक्रिया ऐकली, या दोन रुग्णांची काय अवस्था आहे ती देखील पाहिली, परंतु कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आणि इंजिनियर आहेत यांचे डोळे कधी उघडणार? त्यांचं असं म्हणणं आहे की तिकडची जी जागा मालक आहे गौतमी तांबे, तिला माहीत असताना वारंवार ती त्यांना टाळत होती आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ही दुर्घटना घडलेली आहे. आता पोलीस याच्यात काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.